सोलापुरात जल्लोषच जल्लोष.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
दिवाळी संपल्यानंतर गेल्या 2 महिन्यांपासून दररोजच सोलापुरात जल्लोष सुरू आहे. मराठा आरक्षणाचा लढा मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून जिंकल्यानं काल राज्यभर जल्लोष साजरा करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज की.
सोलापुरात देखील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा तसंच छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याजवळ मराठा बांधवांनी आनंदोत्सव साजरा केला.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
दिवाळीचा उत्सव, त्यानंतर सिद्धेश्वर यात्रेतील काठ्यांचा सराव, सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख धार्मिक विधीतील 5-6 दिवस आणि गड्डा यात्रा या कालावधीत सोलापुरात दररोजच जल्लोष सुरू होता. त्यानंतर 19 जानेवारी रोजी रेनगरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा झाल्यानं सोलापुरात जिकडे तिकडे आनंदोत्सव दिसून आला. 22 जानेवारी रोजी अयोध्येत राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळा झाल्यानं सोलापुरात पुन्हा दिवाळी साजरी करण्यात आली. आता नाट्यसंमेलनाचा जल्लोष सुरू आहे. गेल्या 8 दिवसांपासून विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून Marathi सिने तारका सोलापुरात आल्या आहेत. सध्या नाट्यसंमेलन, गड्डा यात्रेमधील मौज मजेची धूम आणि इलेक्ट्रो प्रदर्शन या माध्यमातून सोलापुरात सर्वत्र गर्दीच गर्दी दिसतीये. त्यामुळे सोलापुरात जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंदगडे असंच वातावरण आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या अधिसूचनेवर आक्षेप दाखल करण्यासाठी 16 फेब्रुवारीपर्यंत मुदत, त्यानंतरच लागू होईल आदेश. सोलापुरातील अखिल भारतीय नाट्य संमेलनात आज होणार 150 कलाकारांचं तबलावादन आणि कथ्थक नृत्यांगना मनीषा जोशी यांच्या समूहाचा नृत्य नाट्य संगीत कार्यक्रम. नाट्य संमेलनात आज सोलापुरातील नॉर्थकोट मैदानावर अशोक हांडे निर्मित Marathi बाणा या कार्यक्रमानं संध्याकाळी होणार नाट्य संमेलनाचा समारोप. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिवसरात्र काम करायला भाग पाडलं. 18 तासांनंतर हवी तशी अधिसूचना सरकारनं काढली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं 16 राज्य आणि 7 केंद्रशासित प्रदेशांमध्ये नेमले निवडणूक प्रभारी.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
माजी आमदार रतिकांत पाटील यांचे चिरंजीव विराज यांनी पुण्यात एका कलाकार महिलेवर केला अत्याचार. पुण्यातील विमाननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. उजनी धरणातील पाणी पातळी वजा 4% इतकी आली खाली. गरज नसताना अजूनही कॅनॉलमधून पाणी सोडणं सुरूच. पंढरीत विठुरायाच्या चरणी अर्पण केले अज्ञात भाविकानं तब्बल 82 तोळ्यांचे म्हणजेच 50 लाखांचे सोन्याचे घोंगडे. शुक्रवार, शनिवार आणि रविवार असं सलग 3 सुट्ट्यांमुळे पंढरपूर, तुळजापूर आणि अक्कलकोटमध्ये भाविकांची मोठी गर्दी. सोलापुरात 2 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारी दरम्यान इंदिरा गांधी पार्क स्टेडियमवर Maharashtra विरुद्ध सौराष्ट्र असा रणजी सामना रंगणार. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, जुळे सोलापुरात 2 नाट्यगृह उभे करण्यासाठी 10 कोटींचा निधी देणार. नितेश राणे यांनी सोलापुरात येऊन शास्त्री नगरात दगडफेक झालेल्या हिंदू कुटुंबियांच्या जखमींची घेतली भेट आणि म्हणाले, मुंबईप्रमाणे लवकरच सोलापुरात बुलडोझर फिरेल. छगन भुजबळ यांनी ओबीसींना पुन्हा भडकवलं. मराठ्यांना आरक्षण देण्याच्या अधिसूचनेवर मोठ्या प्रमाणावर हरकती नोंदवण्याचं केलं आवाहन. चंद्रसूर्यानंतर इस्रो आता नवी भरारी घेण्याच्या तयारीत, फेब्रुवारीत प्रक्षेपणाची शक्यता.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
राहुल गांधींची सही असलेला टी शर्ट भेटवस्तू 670 रुपयांना मिळणार. न्याय यात्रेसाठी काँग्रेसचं क्राऊड फंडिंग. मंत्री गिरीश महाजन यांचे राजकीय कट्टर विरोधक संजय गरुड करणार भाजपत प्रवेश.
उद्धव ठाकरे फेब्रुवारी महिन्यात कोकण दौऱ्यावर, बारसूलाही देणार भेट. Maharashtra गारठणार, 1 फेब्रुवारीपर्यंत थंडीचा राज्यात मुक्काम, हवामान विभागानं दिला इशारा. आता एक ओबीसी लाख ओबीसी, पंकजा मुंडेंचा मनोज जरांगेंसह मराठा आंदोलकांना सल्ला.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
बिग बॉस 17च्या फिनालेचं काउंटडाऊन सुरू, आज लागणार निकाल. प्रधानमंत्री मुद्रा योजनेच्या नावाखाली 500 जणांची फसवणूक, मुंबई पोलिसांकडून टोळीचा पर्दाफाश. तोडगा निघाला याचा आनंद, ओबीसींवर अन्याय होणार नाही असाच तोडगा, देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. रविकांत तुपकरांना सभेत शिरून कानशिलात लगावू, शिंदे गटाचे आमदार संजय रायमुलकर यांची धमकी. दिल्लीतील कालकाजी मंदिरात कार्यक्रमाचा स्टेज कोसळून दुर्घटना. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.